नाव विसरलो मी भावा. त्याला सोशल मीडिया पासून बोलतो, मला लांब राहायचे.
गावठी धबधबा.
तुम्हाला हा बघा, इथं पण एक आहे बघा. ते मी काला आहे तरी पण दिलवाला आहे, लक्षात ठेव. बाबूशाना मला बाय.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस।
गाईज, कसे सगळे मजेत ना? सो मी Vishwas Bhoir आणि ब्लॉग जरा लेट स्टार्ट करतोय, म्हणजे खूप शूट झाल्यानंतर स्टार्ट करतोय. सो आज आलो मी गावाला आणि बघ हे दोन मैत्र आलेले मला घ्यायला, रोशन पष्टे, उदय पष्टे. सो आजचा ब्लॉगचा विषय असा काही नाही, जस्ट मी गावाला आलो खूप दिवसानंतर आणि पाऊस बिऊस जाम पडलाय, तर क्लायमेट पण एकदम खतरनाक झालंय. तर आता मी जे जे व्ह्यू दाखवेल ना ते नक्की बघा, तुम्हाला पण आवडेल. काहीच मी ब्लॉग वगैरे स्टार्ट पण नव्हता केला, पण मी रोशन पष्टेला बोलवलेला मला घ्यायला आणि तो पण आलाय ना, उदय पष्टे पण आलाय. तर आता आलोय जरा कुठे आहेत आपण याला, मांजऱ्याच्या इथं आलोय जरा, मांजऱ्याच्या केटीवर आलोय आम्ही फोटो शूट करायला. टाइमपास आहे एवढा काही हे नाही. थांब जरा बघू, आठवणी धडल्या तर तुझ्या रोशनच्या कुठल्या आठवणी धडल्या जरा विचार करा युट्यूबची पब्लिक. हा बघा मांजऱ्याची केटी आहे, एक नंबर वाटते, व्ह्यू पण एक नंबर आहे. काय माहित मासं बिसं आहेत का नाही. सो गाईज आता बघू जरा केटीवर कसं हे बोलतात पावाचा होता, पण थोडासा पाणी खराब आहे, एवढं काही खास नाही. आणि ब्लॉग अचानक स्टार्ट केलाय, सो बघा काय होतंय. काय जी बघा मांजऱ्याची केटी, मी फर्स्ट टाइम आलो तसं बघायला गेलो. कसा आहे व्ह्यू? अरे वाहून नाही जायचं ना बुट.
मी कसं काय येऊ?
मोबाईल पडला तर चालेल, फक्त रिटर्न आणायला जा. हा नको नाही येऊ, थांब ना तिथंच. गाईज व्ह्यू बघा एक नंबर आहे. आता इथं जरा फिरलोय आम्ही, पाय दुखायला झालं मस्त. आता उदय बोलतो खाली धबधबा आहे, मला पण नाही माहित, पण बघूया आता कसं आहे उदयचा धबधबा. धबधबा
धबधबा नाही.
उदयचा धबधबा.
एक नंबर झाला. ह्या व्ह्यू साठी मी इथं आलोय मेन गावाला, 4-5 दिवस सुट्ट्या काढून.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
गारीज गाईज बोलायचं गारीज. तो गाईज पुराचा तो गालातले आपले काय बोलतात ते, काय रे बोलतात, अवशेष, अवशेष ना, अवशेष ना, अवशेष कसले माहिती आहे का आपले जनावरांचे नाही आहेत रे, आपलं आधीचा कोण आधी मानव नाही रे. हा नाव विसरलो मी भावा. सो गाईज रोशन तुला काय बोलायचे, कसं वाटतंय जरा गावाला 4-5 दिवस आलायस, तब्येत बिब्येत लय वाढले बोलतात तुझी,
गावाला आल्यानंतर तब्येत कमी झाली आता जरा, जिम बिम बंद असल्यामुळे.
अशा कारणामुळे बनू.
पण बनवू आपण, बनवू, करू.
आणि एक तुम्हाला शख्स दाखवतो आमच्या इकडचा, थांबा. सो हाय उदय, त्याला सोशल मीडिया पासून बोलतो मला लांब राहायचंय, आणि मी त्याला अख्खा दाखवत बसले इथं.
नाही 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 नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
काही पण हा, काही पण बोलतो, माझा फोटो फुल फुल काढू नको, मला नाही दाखवायचा सोशल मीडियावर असा तसा.
मुद्दाम मुद्दाम आहे ते.
ते खड्ड्यात गेला सगळा. आता बघा व्ह्यू कसा सूर्य आलाय. मला मी तिकडे जायचं होतं बघ, एक नंबर वाटतं, पण काय माहित कसं सगळे जातात. तो बोलतो खाली उतरायला लागेल, काय माहित आता झरा वाहतोय का नाही. आता जस्ट पाणी ताजा ताजा पडून गेलाय, तर दिसायला पाहिजे.
मासं असतं बरं.
आणि मासं पण चढतात, पण ते दिसणार नाही आता लगेच, कारण तो पाणी एवढा घाण आहे, म्हणजे घाण नाही बोलत, मातीचं पाणी आहे पूर्ण, त्याच्यामुळे दिसणार नाही. आवाज येत असेल तुम्हाला धबधबा. चला, दिस is the गावठी धबधबा. सो काय आता आम्ही उतरतो इथून. पाणी स्वच्छ झालं असताना तर अजून मस्त दिसला असता. अरे मोबाईल घेऊन इथून पडलो तर चढतात का? तो काय तुम्हाला दाखवतो मासे चढतात ते. तो काय तुम्हाला दिसणार नाही इथं. तर काय ते बघा मासे दिसत असतात तुम्हाला. हा बघा इथं पण एक आहे बघा, त्याला बोलतात चटणीचं मासं. तर भेटतील नंतर पण बघायला. आता किती दिवस आहे मी त्याच्यावर डिपेंड आहे. आणि हा मस्त सूर्य आलाय. तो काय करायचं आता घरी काय जातो आता घरी पटकन. मस्त वाटतंय रे पण जा आता जा ना.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है।
हा ये रिस्क रिस्क. विश्वास मोबाईल पडला हिच्यावर. हा हो ठीक आहे,
चला आता बस झाला, जाम ऊन पडलाय पण भारी वाटतं. काय विषय असू दे रे, मी काला आहे तरी पण दिलवाला आहे, लक्षात ठेव.
दिसत पण नाही उन्हात.
मला तू नाही दिलवाला, दिल झालंयस तुझं.
आम्ही काय दिलजले आहेत का?
काय चला सो मस्त क्लायमेट झालाय, सोडून जावं असं वाटत नाही पण
दिलजले कोण तो काय नाही.
आता कदाचित नाही इथं मध्ये सीन एखादा भेटला चांगला तिथं थांबू. दाखवू बाबूशा नावाला बॉय.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस। नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है?
मार मार ना, पड उलट, मी तर बोलतोय पड, पडलास तर माझ्या व्हिडिओला व्ह्यूज भेटतील. मार ना उडी लवकर, पडू दे पडू दे. नाही रे यार, शिट शिट, माझ्या व्हिडिओची वाट लावली हो बघ. मी असं चान्स नाही मिस करत कधी, लक्षात ठेव.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस।
आता शायनिंग मारतो नुसतं इथं.
सो काय हा बघा आमच्या गावातला उदय शायनर. चला जाऊया आता. काय ए काय करायचं उद्या जायचं आहे आजा परतला.
उद्या आजा परत वर
सो काय उद्या आजा परतला जायचे, जर गेलो तर नक्की त्याचा पण ब्लॉग येणार. बाय. का कशाला काय होतं त्याला
नवीन आता रे येडा, त्याच काही जीव जंतू. ए बॉल भेटला आईच्या गावात.
मला बघितला किती हलकट आहे. आता फुटलेला असेल तर बघू.
नाही कुठला नाही, चांगलं आहे. चांगलं रे, मॅचचे बॉल आहेत.
काय हलकट हलकट रोशन बोलत हलकट.
बॉलासाठी हलकटे बाबा मी.
बघितला, झूट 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 सच बोल दिया, झूट झूट बोलते बोलते सच बोल दिया.
स्टेटस पे डायरेक्ट. तुम्ही कसे पण व्हिडिओ काढता.
So cut cut cut. आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता मला जायचे आहे गावाला, म्हणजे घरी. तो आहे उदय पष्टी आणि ज्याची गाडी अजून चालू नाही झाली तो आपला रोशन पष्टे. बाय.